मध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा मित्रांनो, 14 तारखेची अपडेट आहे. शासनाने काय परिपत्रक जाहीर केलेलं आहे पोलीस भरती संदर्भात, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, विषय इथं बघू शकता, राज्य राखीव पोलीस दलातील अंमलदार यांच्या आयुक्तालय व जिल्हा पोलीस दलातील बदलींबाबत. तर बघा, उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळवण्यात येते की राज्य राखीव पोलीस बलातून जिल्हा पोलीस दलात बदल्या होण्याबाबत विनंती अर्ज या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक 2 अन्वये विनंती अर्ज मागवण्यात आले आहे. तरी संदर्भ क्रमांक 1च्या आदेशान्वये खालील जिल्हा पोलीस घटकात पोलीस भरती आयोजित केली नसल्याने खालील नमूद ठिकाणी बदलीचे पसंतीक्रम देण्यात येऊ नये. विनंती अर्ज 2 ते 3 कार्यालयात सादर करावे. तर मित्रांनो, इथं बघू शकता, पुणे शहर, नाशिक ग्रामीण तसेच उपरोक्त नमूद ठिकाणी विनंती अर्ज सादर असल्याने त्यामध्ये बदल करून दिनांक 18/2/2024 रोजी सकाळी 18 वाजेपर्यंत सादर करावे. तर बघा मित्रांनो, जे पोलीस अधीक्षक आहेत, जे पोलीस महासंचालक आहेत, त्यांनी राज्य राखीव पोलीस गट यांचे म्हणजे प्रस्ताव मांडलेला आहे. मित्रांनो बघा, जिल्हा शिपाईची जी पदं आहेत तुमची, ठीक आहे, पोलीसची, तर त्या संदर्भात मित्रांनो रिक्त पदांची माहिती आणि त्या संदर्भात हे परिपत्रक आहे, ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, जिल्हा पोलीस घटकात बघा, इथं तुम्ही इथं बघू शकता की जिल्हा पोलीस जो घटक आहे त्याची इथं माहिती आहे. त्यामुळे भरती आता केव्हा आपण येऊ शकते मित्रांनो, तुम्ही तयारीला राहा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस आणि अभ्यास ठेवा मित्रांनो, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. मित्रांनो, जशी माहिती येत असते पोलीस भरती संदर्भात किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या शासकीय नोकर भरती होत असतात, सर्वप्रथम मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.